नमस्कार. ह्या अशा जंगलाच्या परिसरामध्ये जकडीवरती आम्ही इथे राहतो. पूर्व दिशा आणि डोंगर उतार सुरू होतो आणि ह्या इथे हे आमचं घर आहे. घराच्या ह्या बाजूला सुद्धा सगळी पूर्ण झाडी आहे. बऱ्याच जणांची अशी पण विचारणा असते की एवढ्या जंगलामध्ये तुम्हाला जंगली श्वापदांचा त्रास नाही का? तर जनरली रोख असतो सापांकडे आणि साप म्हणलं की मृत्यू आणि साप म्हणलं की भीती, अशी एक मनामध्ये सगळ्यांच्या भीती अशी बसलेली असते. पण ते तसं काही नसतं. हे साप जे असतात किंवा विंचू असतात ह्यांना एवढी बुद्धी नसते. त्यांना भक्ष्य आणि रिप्रोडक्शन आणि आपली स्वतःची सेफ्टी ह्यापेक्षा फार जास्त त्यांना काही कळत नाही. काल जी घडलेली एक घटना आहे की जी तुम्हाला मी आज शंकरबरोबर शेअर करणार आहे. अंगणामध्ये जात असताना त्याला ह्या इथे एक नाग दिसला.
इकडनं पहिला असा आला, नंतर इथं बिलात शिरला.
हां
थोडा वेळ थांबून तो बाहेर निघाला. त्यांनी कात टाकली, ही कात आहे त्याची, ती कात टाकली नंतर तो बाहेर इकडनं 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 या कंपाऊंडाच्या बाहेर गेला.
कंपाऊंडाच्या बाहेर दुसऱ्या दिवशी गेला.
हो, दुसऱ्या दिवशी.
खरं तर कोणत्याही व्यक्तीला ह्या इतक्या जवळ इथे नाग आतमध्ये गेलेलं बघून रात्री झोप येणार नाही. ह्या खिडकीला तर काही प्रॉब्लेम काही नाही आहे, इथून तो जाऊ शकत नाही. पण बाथरूमच्या खिडकीचा प्रॉब्लेम असा असतो की हे जे लुव्हर्स असतात ह्याच्यामध्ये ही जे छोट्या छोट्या फटी असतात त्याच्यातनं बाकी कोणताही साप जनरली त्यांच्या स्वतःचं शरीर एकदम स्क्वीज करून जाऊ शकतात. नाग किंवा साप ही माणसाच्या माणसाला अजिबात थ्रेट नाही आहे. कारण जसं मी मघाशी सांगितलं की त्यांना फक्त फ भक्ष्य कळतं आणि स्वतःचं संरक्षण कळतं. तर आपण त्याचं भक्ष्य नक्की नाही आणि आपण त्याला त्या नागाला थ्रेट नक्की आहोत. त्याच्यामुळे कोणताही साप, कोणताही सरपटणारा प्राणी हा माणसापासून नेहमी लांबच जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्या नागाला ह्याच अशा गुळगुळीत लादीवरती किंवा कोणत्याही पद्धतीची जिथे माणसं राहतात तिथे घरामध्ये येण्याची त्याला बिलकुल इच्छा नसते. हे जे बाजूचं जंगल आहे हे नक्की इन्व्हायटिंग आहे आणि तो तिथून बाहेर आला की तो अगदी शंभर टक्के त्या जंगलातच जाणार. बाथरूमच्या खिडकीमधून कोणताही साप साधारण जाऊ शकतो. हे लहानपणापासून मला मिळालेलं ट्रेनिंग आहे माझ्या वडिलांकडून आणि माझ्या आईकडून की बाथरूममध्ये ज्यावेळेला रात्री आपण जातो त्यावेळेला दिवा लावायचा आणि खाली बघितल्याशिवाय आतमध्ये पाय ठेवायचा नाही. तर पण तरीही आत्तापर्यंत मला एकदाही बाथरूममध्ये साप मिळालेला नाही आहे. त्या खिडकीतून आत जाण्याची जी शक्यता आहे ती नगण्य असते, पण अशक्य नाही. हा हे जे बीळ आहे हे सापाचं नक्की नाही आहे. असं म्हणतात आयत्या बिळात नागोबा, ते अगदी बरोबर आहे. हे उंदराचं किंवा कशाचं तरी बीळ आहे. तुमचा कोणताही जो साप असतो तो कात टाकतो आणि कात टाकणं म्हणजे तो त्याची जी आधीची जी कातडी असते ती ती तो शेड करून टाकतो.
हम्म, कुठं कोपरला.
ह्याच्या डोळ्यांसकट ती कातडी तो बाहेर टाकतो. हे त्याचे इथे डोळे आहेत आणि त्याच्या डोळ्यांवरती एक चष्मा किंवा स्पेक्टॅकल म्हणतात त्याला, तो एक चष्मा असतो, चष्म्यासारखं असतं, एक अशी ट्रान्सपरंट ही असते. ही कात जेव्हा तो बाहेर टाकतो त्यावेळेला त्याच्या अंगावर जर का काही पॅरासाइट्स असतील किंवा जखमा असतील तर त्या सगळ्या त्याच्यातनं त्या हील होतात.
त्याचे जे डोळे असतात ते धुसर धुसर होतात आणि ते दिस दिसायला त्याला दिसत नाही नीट. त्याच्यामुळे कात टाकण्याच्या आधी साप खूप स्लो होतो. ही कात टाकण्याच्या आधी त्यांनी ते बिळामध्ये आश्रय घेतला. तिथे एखादा उंदीर बिंदीर असेल तर तो खाऊन टाकला असेल. बाहेर येऊन त्याने ती कात टाकून तो दुसऱ्या दिवशी निघून गेला. तू इथे किती वर्ष आहेस Vrundawan मध्ये?
तीन वर्ष.
तीन वर्ष. तीन वर्षाच्या आधी जर असा नाग तुला तुझ्या घराच्या तिथे मिळाला असता तर तू काय केलं असतं?
त्याला खणून मारला असता, खणून काढून मारला असता.
<laughs> हां, पण मग आता तू असं करणार नाहीस.
नाही, तो आपल्याला घाबरतो आणि आपण त्याला घाबरतो, पण तो आपली थोडी चाहूल लागली का तो स्वतःहून पळून जातो.
हां हां. अतिशय बेस्ट पद्धतीने आपण विचार करू शकतो तो असा की आपण तो जो प्राणी आहे ज्याची आपल्याला खूप भीती वाटते त्याच्या शरीरामध्ये आपण जाऊन त्याच्या डोळ्यातून बघायचं की जर का तिथे मी असतो असतो तर मी काय केलं असतं. बाहेर आल्याबरोबर जे बाहेरचं जे सगळं जंगल दिसते सुंदर, तिथे मी नक्की गेले असते. तो नाग त्या घराच्या इतक्या जवळ असलेल्या बिळामध्ये गेल्यानंतर मी काय केलं ते मी तुम्हाला सांगते. एक म्हणजे फक्त लक्षात ठेवलं की तिथे त्या घराच्या तिथे बिळाच्या जवळ एक नाग आतमध्ये गेलेला आहे. दुसरी गोष्ट, रात्री उठल्यानंतर बाथरूममध्ये जर जायचं असेल तर दिवा लावायचा, बा पायाखाली बघायचं आणि मग आतमध्ये जायचं. तर हे ट्रेनिंग फक्त एकदा रिव्हाइज रिव्हाइज केलं आणि दुसऱ्या दिवशी मला शंकरने सांगितलं की तो साप तिथून निघून गेला. एकतर भीती ही अननोनची असते, म्हणजे आपल्याला माहितीच नसतं ते कसं वागेल, ते काय असेल. ते बरंचसं आपलं आयुष्य शहरामध्ये गेल्यामुळे ह्या प्राण्यांविषयी काहीच माहीत नसतं. भीती घालवण्याचा हा सगळ्यात उत्तम मार्ग असा आहे की प्रॅक्टिस. हे आम्ही रोज रोज बघतो हे साप, रोज आम्ही ह्यांच्या सहवासात असतो आणि त्याच्यामुळे ही जी प्रॅक्टिस झालेली आहे त्याच्यामुळे ही भीती नाहीशी होते. सगळं जे घर आहे, पृथ्वी, हे त्या प्राण्यांचंसुद्धा घर आहे आणि फक्त माणसाचाच तो मक्ता नाही आहे. हे समजून घ्या आणि त्या प्राण्यांची भीती मनातनं काढून टाका.